नमस्कार मंडळी, शीतल किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी मार्केटला गेली तेव्हा मला ही छान भाजी मिळाली. माहिती का तुम्हाला या भाजीचं नाव? चला मीच सांगते. परवल असं या भाजीचं नाव आहे. तर ही परवलाची भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे. मी ज्याच्याकडून परवल घेतले त्यालाच विचारलं की कशी करतात वगैरे, तर त्यांनी पण मला खूप छान ती माहिती दिली. चला तर मग आता मी काय करते, हे परवल स्वच्छ धुवून घेतलेत. थोडी थोडी वरची सालं काढायची, म्हणजे जशी आपण दोडके किंवा काकडीची वरची साल काढतो त्याप्रमाणे काढायचं आणि मग छान चौकोनी फोडी किंवा लांबट त्याचे काप आपण आता करून घेऊया. चला तर मग करूया आज नवीन परवलाची भाजी. तर हे बघा, मी आता ह्या परवलाचे थोडे थोडे सालं काढून घेतलेत आणि याच्या छान आपण तोंडल्याच्या कशा लांबट फोडी करतो ना, तशा आता मी लांबट फोडी करणार आहे. आणि मग अशी ही सुंदर भाजी आपण करणार आहोत. परवलामध्ये ना अनेक गुणधर्म आहेत, म्हणजे ही भाजी खाल्ल्याने आपले रक्त शुद्ध होते, डायबेटीजची जी शुगर असते ती कंट्रोल होते आणि परवलाच्या भाजीत फायबर्स खूप असल्यामुळे आपले जे पोटासंबंधी विकार आहेत ते देखील कमी होतात. तर म्हणून ही भाजी आपण खाल्ली पाहिजे. चला तर मी आता याचे छान लांबट असे काप करून घेते. बघा, हे कापून असे दिसत आहेत. काही कोवळे आहेत आणि काही याच्यात बिया आहेत. तर मग तुम्ही त्या बिया काढून घेतल्यात तरी चालेल आणि त्या ठेवल्या तरी चालेल. हे बघ, आता मी याचे छान लांबट काप करते. या ज्या असं खूप बिया दिसत आहेत या काढून टाकते. तर अशी ही परवलाची भाजी कापून तयार आहे. बघा, असे छान लांबट काप केलेत. ज्या काही अशा थोड्या बिया होत्या त्या काढून टाकल्यात. बाकी बघा, अर्धा किलो परवल होती, त्याची ही अशी कापून भाजी तयार झालेली आहे. आता मी काय करते, 2 कांदे घेते आणि 2 टमाटे घेते आणि ते पण छान इकडे चिरलाय मी एक कांदा, मस्त एक रसदार, दोन रसदार टोमॅटो घेतलेत, थोडा लसूण घेतलाय आणि कढीपत्ता असा फ्रेश आहे. तर असं हे सगळं चिरून आता रेडी आहे. इकडे मी कढई तापायला ठेवली आहे. आता मी काय करते, त्याच्यात थोडं तेल घालते आणि मग त्याच्यात ही जे परवलाचे काप आहेत ना, हे थोडे परतवून घेते. म्हणजे जस्ट असे आपण तेलात परतवतो ना, तसे आधी परतवून घेते. बघा, याच्यात मी थोडं तेल घातलं आणि हे परवलाचे काप घातले. हे छान असे आता थोडेसे असे परतवून घेते. म्हणजे आपण कधी कधी भेंडीची भाजी बघा करताना कशी आधी भेंडी आपण तेलात परतवून घेतो, तशी ही जस्ट मी परतवते. हा लाकडी चमचा आहे ना, हा आम्ही सावंतवाडीहून आणला आहे. आम्ही मागच्या वर्षी गेलेलो ना सावंतवाडीला, तिथून हा सरटा म्हणतो ना आपण, तो आणलाय. कारण काय होतं, व्हिडिओ करताना ना अनेक बाबी आपल्याला ध्यानात घ्याव्या लागतात. कारण काय, असा कढईचा आवाज यायला नको. आपण जर स्टीलचा वापरला ना, त्याचा आवाज होतो बघा. म्हणून मग हे लाकडी मी हा चमचा आणलेला आहे. बघा, असं छान मी आता ते तेलात परतवते आणि परत एका डिशमध्ये काढून घेते. थोडंसं जरा लालसर होऊ देते. बघा, असे छान लालसर ते थोडे परतवलेत आपण तेलात. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. बघा, असे छान तेलात मी ते परतवून घेतले आहेत. आता काय करते, परत ह्या कढईत तेल घालते आणि करूया फोडणीची तयारी. मला ना अशा नवीन नवीन सीझनल भाज्या करायला आणि खायला खूप आवडतात, कारण त्याच्यात फायबर, प्रोटीन्स आणि आपल्या शरीराला आवश्यक असलेली पोषक तत्व असतात. म्हणून त्या भाज्या त्या सीझनमध्ये खाल्ल्याच पाहिजेत आणि नवीन भाज्या पण ट्राय केल्या पाहिजेत आपण. नाही तर नेहमी रोज ती भेंडी, कोबी, गिलके, दोडके हे असंच खातो. आणि माझ्या बघा, मी रानभाज्या पण छान वेगवेगळ्या टाकल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईब करा बरं का मंडळी. आता कढईत असं तेल घातलं आहे. आता घालूया जिरं मोहरी. जिरं मोहरी छान तडतडली आहे. आता घालूया हिंग आणि मग घालूया लसणाच्या पाकळ्या, मग घालूया कढीपत्ता. आता हे छान झालं की घालायचा आहे कांदा. एक मोठा कांदा घेतला आहे मी. तुमच्याकडे जर छोटे कांदे असतील तर मग तुम्ही ते दोन घ्या, कारण ह्या भाज्यांना असा कांदा टोमॅटो भरपूर असला ना की ते छान लागतात. ओके, आणि मग मस्त हे असं तेलात परतवून घ्यायचा कांदा, लसूण, कढीपत्ता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे पण घालू शकता. आता हा छान लालसर होऊ देते. हा कांदा लालसर झाला की मग मी त्याच्यात घालेल टमाटा. कांदा छान सोनेरी रंगावर परतवला गेलाय. आता मी घालते आहे टमाटा.
ही परवल अशी भरून पण करतात, म्हणजे आपण तोंडली कशी भरून करतो किंवा वांगे वगैरे, तर हे जे एक परवल होतं त्याचे 2 काप करायचे, त्याचा मधला जो पार्ट आहे तो काढायचा आणि त्यात सगळा छान मसाला भरायचा. असे पण मसाला परवल करता येतात. पण आज आपण म्हटलं अशा पद्धतीने भाजी करूया, साधी आणि सोपी पद्धत. तर आता हे कांदा आणि टोमॅटो छान परतवलं जातंय. आता हे छान लालसर झालं की त्यात घालूया 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा तिखट, कारण आपण मिरचीचा वापर केला नाहीये त्याच्यामुळे आपण तिखट जरा चांगल्यापैकी घालूया. 1 चमचा कांदा लसूण मसाला. त्यानंतर हा मी माझा घरी बनवलाय बरं का गोडा मसाला, आम्हाला प्रत्येक आमटीत किंवा भाज्यांमध्ये हा लागतो, तर हा टाकते मी 1 ते 1.5 चमचा गोडा मसाला. आणि आता हे छान परतवून घेते, सगळे मसाले कांदे आणि टोमॅटोमध्ये छान फ्राय करून घेते. आहा, मसाले छान परतवले गेलेत. आणि आता मी डायरेक्ट अशी छान ताजी धणा पावडर केली, अशी ताजी धणा पावडरच वापरायची. ही घालते मी आता 2 चमचे, ती पण आता छान परतवून घेते. आणि मग घालते थोडी अर्धा चमचा आमचूर पावडर. छान मसाल्यांमधून तेल सुटायला लागलंय. आता घालते आहे परवल. आहा, काय सुंदर भाजी दिसते, बघितली का? सगळे रंग छान आलेत, तिखटपणा मस्त, हिरवेगार ते परवल. आता काय करते, एक वाफ येण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवते आणि मग घालूया आपण चवीनुसार मीठ, की आपली परवलाची भाजी पराठ्यांबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. आहा, थोडा मी पाण्याचा शिपका मारला आणि 10 मिनिटं ताटली ठेवून छान ती भाजी शिजवून घेतली. आता यात घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. खूप छान घरभर वास सुटलाय सगळ्या मसाल्यांचा, कारण मी त्याच्यात फ्रेश धना पावडर, आमचूर पावडर असं पण घातलंय ना. आणि आता ही भाजी आपण कालवून घ्यायची. आणि मी थोडा दाण्याचा कूट पण यात घालणार आहे. अशी सुपर्ब भाजी तयार आहे. मी ती फोड शिजली आहे का ते पण आत्ताच बघून घेतलं. जर वाटलं आपल्याला की शिजलं नाही तर परत थोडा वेळ झाकण ठेवायचं. आणि यात घालते आहे 1 ते 2 चमचे दाण्याचं कूट. तर असं हे दाण्याचा कूट घातला आहे. आता भाजी छान शिजली आहे. आता मी कोथिंबिरीने ती सर्व करते. आता हे बाऊल मी घेतलंय, यात ही भाजी सर्व करते आणि आता गॅस बंद करते.
आता बघा या बाउलमध्ये मी काढते भाजी. किती सुंदर दिसतोय ना रंग. वाव, अशी ही परवलाची पौष्टिक भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. तर अशी ही रक्त शुद्ध करणारी, पोटाचे विकार बरी करणारी परवलाची भाजी सोप्या पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या अशाच छान छान हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बघत राहा. बाय मंडळी, बाय.